अ, मी समाज माध्यम आणि तत्सम माहिती घेत असताना माझ्या निदर्शनास आलेला प्रकार म्हणजे की काही तरुणी त्यांनी अ, पुणे पोलीस तसंच संभाजीनगर पोलिसांवरती आरोप केला की या पोलिसांनी आमच्या घरी येऊन अ, धिंगाणा केला, आम्हाला मारहाण केली, आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली आणि म्हणून आमची त्यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत अ, तक्रार आहे आणि पोलिसांवरती तो गुन्हा तत्काळ दाखल करून त्यांना अटक करावी अशी त्यांनी मागणी केली. नंतर याच्यामध्ये काही राजकीय पक्ष उतरले, अ, त्याच्यामध्ये त्यांनी अ, पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये जाऊन अ, अनेक काळ तो रोखून धरला. अ, मला यामध्ये असं दिसतंय की त्या सदर तरुणी ज्या या प्रकरणामध्ये लिप्त आहेत, अ, त्यातली एक आहे ॲडव्होकेट परिक्रमा खोत आणि दुसरी मुलगी आहे अ, पाटील नावाची एक अ, मुलगी आहे. अ, तिचा तपास करताना असं दिसतंय की त्यांच्या समाज माध्यमामध्ये त्यांनीच ज्या प्रकारचे लेख आणि हे टाकलेत तर हे हे राजकीय प्रेरणेने देखील अ, भारावलेली अ, प्रभावित झालेल्या मुली आहेत, कारण त्या भारत जोडो आणि तत्सम यात्रेमध्ये आहेत. दुसरं म्हणजे हे हिंदू धर्माच्या देखील विरोधात आहेत. त्यांना हिंदू धर्मियांचे जे अ, लोक आहेत त्यांच्याविषयी फार राग आहे, कारण त्यांनी वटपौर्णिमेला अत्यंत जीवाच्या निकराने विरोध केलेला दिसतो आणि त्यांच्या अनेक तशा संदर्भातल्या पोस्ट आहे. तिसरं अत्यंत गंभीर असा विषय म्हणजे ज्यांना शहरी नक्षलवादी म्हटलं जातं अशा सचिन माळी आणि शीतल साठे यांच्याशी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. तर या नक्षलींचा प्रयत्नच हा असतो की पोलीस दलाचं खच्चीकरण करायचं आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायची व स्वतःचे मनसुबे साध्य करायचे. तर हा त्यातला काही प्रकार आहे का? कारण या मुलींना अनेक प्रकारच्या शिष्यवृत्त्या लाखो रुपयांच्या मिळालेल्या दिसत आहेत, त्यांना काही फॉरेन फंडिंग देखील आलेलं दिसतंय. तर त्या संस्थांची देखील या निमित्ताने तपासणी झाली पाहिजे, पोलिसांनी केली पाहिजे. आता मी जे सगळे सांगितले की राजकीय मतभेद असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये नक्षलवाद्यांशी संबंध असलेली व्यक्ती जेव्हा पोलिसांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करते तेव्हा ते जरा गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि पुणे पुणे पोलिसांनी या तरुणींची सखोल चौकशी करून या विषयाला न्याय दिला पाहिजे.
काल अनेक राजकीय नेते मंडळी सुद्धा होते तिथं, रोहित पवारांसह अनेक जण होते तिथं. मग त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
आता मी ज्यांची नावं घेतली, सचिन माळी आणि शीतल साठे, यांना रोहित पवारांचे आजोबा म्हणजे शरद पवार यांचं सरकार असताना त्यांच्यासहित अनेक जणांना त्यांनी अटक केली. त्यातलंच एक आरोपी आहे सुधीर ढवळे. त्या सुधीर ढवळेच्या म्हणण्यानुसार या काँग्रेस राष्ट्रवादीने आम्हाला नक्षलवादी, आम्हाला गुन्हेगार बनवलेला आहे. आणि आता मला दिसतंय की कुठल्या तरी राजकीय लाभापोटी रोहित पवार त्याच आरोपींची बाजू घेऊन, की जे त्यांचे समर्थक आहेत त्यांची बाजू घेऊन पुणे पोलिसांवरती ॲलिगेशन करतायत. आता हा खेळ मला अनाकलनीय आहे, कारण राजकीय म्हणजे जनतेच्या हितासाठी म्हणून राजकीय आंदोलनं होतात आणि आम्ही त्या विषयामध्ये कधी लक्ष पण घातलं नाही, कारण ते चालू राहणार आहे, तो एक लोकशाहीचा भाग आहे.
परंतु इथल्या ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रकार त्यांनी करू नये. पुणे पोलिसांमध्ये जवळपास दहा हजार कर्मचारी, त्यांचं कुटुंब आहे, पूर्ण राज्यामध्ये लाखो कर्मचारी आणि त्यांचं कुटुंब आहे. ते सगळे तुम्हाला पाहतायत आणि जेव्हा त्यांना दिसतंय की हे दोन तीन पक्षांचे जे पदाधिकारी तिथं बसून पोलिसांच्याच विरोधामध्ये त्यांना अटक करा म्हणून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेत, तर पुणे आणि महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये तुमच्या पक्षाविषयी काही चांगली भावना निर्माण होईल असं काही मला वाटत नाही.
कालचा एकूण प्रकार तुम्ही पाहिला असेल तर तो प्रकार कसा होता? कारण रंजन शर्मांना पण घेराव घातला होता आणि त्यांची एकच मागणी होती की गुन्हा दाखल करा. गुन्हा का नाही दाखल केला?
तो अत्यंत दुःखद असा प्रकार आहे, कारण त्या व्यक्तींचे जर लाईव्ह फेसबुक लाईव्ह तुम्ही बघितले तर तुम्हाला दिसेल की एक I P S दर्जाच्या अधिकाऱ्याला घेराव घालून काही लोक बसलेले आहेत, त्याच्यामध्ये ते त्यांना बोटं वगैरे करून अशा अशा अर्थाने बोलतायत. मी एकतर त्याच्यामध्ये संभाषण असं ऐकलं की तू दाखल करून घे नाहीतर तुझ्यावरच ॲट्रॉसिटी दाखल करतो वगैरे अशी भाषा आहे. आज जे कर कनिष्ठ कर्मचारी हे बघतायत त्यांचं मनोबल कसं टिकून राहिलं? जेव्हा I P S दर्जाचा अधिकारीच त्याच्यासमोर त्यांनी लिहून दिलेला कागद फाडून असा अक्षरशः त्या तोंडावर फेकला जातो, तर कनिष्ठ कर्मचाऱ्यांचं मनोबल कसं हे राहील? मी गृहमंत्र्यांना विनंती करतो की हे पोलीस दलाच्या बळावरती इथले सगळे नागरिक आपला आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक सर्व प्रकारचं हित साधतायत, त्याची प्रगती करतायत. तर कृपया devendra fadnavis साहेब, आमच्या पोलीस दलाचं मनोबल खच्ची होऊ देऊ नका. हे जे कोणी लोक आहेत यांना कडक शासन तुम्ही करावं अशी नम्र विनंती मी त्यांना करतो.